पंचनाम्यात अडथळे निर्माण करू नका नाही तर गाठ आमच्याशी आहे शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी स्वाभिमानीचा इशारा अतिवृष्टी आणि महापुरामुळे पंढरपूर तालुक्यातील शेतकरी संकटात सापडले असताना त्यांच्या मागण्याकडे शासनाने तत्काळ लक्ष द्यावं या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं संघटनेने सादर केलेल्या प्रमुख मागण्या अशा आहेत तालुक्यातील सर्व पिकांचे सरसकट पंचनामे करावेत ऊस बिलातून होणारी पंधरा रुपये कपात तात्काळ स्थगित करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करून प्रत्येक शेतकऱ्याला पन्नास हजार रुपयाची मदत व कर्जमाफी द्यावी यावेळी शेतकरी नेते सचिन पाटील यांनी प्रशासनाला इशारा देत म्हटलं तलाठी कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक शेतकऱ्यांच्या पंचनाम्याला अडथळा निर्माण करत आहेत मुख्यमंत्री स्वतः सरसकट पंचनाम्याच्या सूचना देत आहेत आणि तरीसुद्धा आठी शर्ती सांगून शेतकऱ्यांना फिरवलं जात आहे जर आता त्रास दिला तर गावागावातल्या कार्यालयांपुढं आम्ही आंदोलन करू आणि भ्रष्टाचाराच्या प्रत्येक प्रकरणाची चौकशी अँटी करप्शन मार्फत करून घेऊ तसेच ऊस बिलातून होणारी कपात थांबवण्याची मागणी करताना त्यांनी सरकारवरही टीका केली पुरात ऊस खराब झालेल्या शेतकऱ्यांना कमी ॲवरेज मिळत असताना सरकारच त्यांच्या किशात हात घालत आहे हे शेतकऱ्यांवर अन्याय आहे असे ते म्हणाले स्वाभिमानी शेतकरी संघटनेने शासनाने मागण्यांकडे तातडीने लक्ष दिले नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छानण्याचाही इशारा देण्यात आला आहे ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र जोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सब्स्क्राईब करा तसेच बिल आयकॉनवरती क्लिक करा मुख्यमंत्र्यांचा आदेश अभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पंढरपूर तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे यामध्ये प्रामुख्याने आम्ही पंढरपूर तालुक्यातील महापूर आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्याच्या पंचनामे त्यानंतर शेतकऱ्याच्या ऊसातून कपात होणारे पंधरा रुपये आणि यासह विविध मागण्यांवर आम्ही निवेदन दिलेलं आहे आज तालुक्यातील विविध गावातून आम्हाला फोन येत आहेत की शेतकऱ्याचे नुकसानीचे पंचनामे करत असताना तलाठी आणि कृषी सहाय्यक लोकं वेगवेगळे नियम आटी सांगून शेतकऱ्याची अडवणूक करत आहेत खरं तर मे महिन्यापासून पाऊस सुरू असल्यामुळं शेतात उभा असलेलं कोणतंही पीक असू द्या ऊस असो मका असो केळी असो द्राक्षे असो किंवा अन्य कोणतीही पिकं असू द्या त्यावर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे परंतु वेगवेगळ्या नियम आटी लावून कमीत कमी शेतकऱ्यांना पैसे पोचवण्याचं काम हे लोक करत आहेत आणि या तलाठी आणि कृषी सहाय्यकांना त्यांच्या हाताखालच्या सगळ्या लोकांना मी आज या ठिकाणाहून इशारा देतो तुम्ही जर आम्हाला अडचणीत आमच्या जखमीवर मीठ सोडत असाल तर आम्हीसुद्धा इथून पुढं तुम्हाला नियमातच काम करायला लावणार आहे तलाट्याला कृषी सहाय्यकाला गावामध्ये किती वाजता यायचं आणि किती वाजता माघारी जायचं जा। यासुद्धा शासनाच्या नियम आहेत आणि त्या नियमात राहूनच वर्षभर तुम्हाला काम करावं लागेल तुम्ही जर आम्हाला नियम दाखवत राहिला तर आम्हीसुद्धा आता शेतकऱ्याची पोरं तलाटी कार्यालयासमोर वर्षभर आम्ही रोज सकाळी किती वाजता तलाठी गावात येतो रोज सकाळी कृषी सहाय्यक किती वाजता गावात येतो शासनाच्या विविध योजना हे शेतकऱ्यांपर्यंत कसे पोचवतात कोण नोंदी लावायला पैसे घेतो खरेदी झाल्यानंतर किती पैसे मागतात आणि शेतकऱ्याच्या सहाडं काढण्यासाठी किती पैसे मागतात उतारा काढण्यासाठी किती पैसे मागतात या लोकांनासुद्धा आता आम्ही अँटी करप्शनला दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आमच्या अडचणीत जर तुम्ही आमची चेष्टा केली तर तुम्हाला सुद्धा हितन पुढं कायद्यातच वागावं लागेल हा आमचा इशारा आहे पंधरा रुपयाच्या संदर्भामध्ये तो जो चाललेला आहे राज्य शासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी ऊस बिलातून कपात केली आहे अशा बातम्या कानावर हो येत आहे खर तर ही गोष्ट संताप आणणारी आहे कारण शेतकरी नुकसानीत अडचणीत आलेला आहे शेतकऱ्याचा ऊस पावसामुळे जो हुबा आहे त्याला मूळकूज लागली आहे जो नदी काठाला आहे तो बुडलेला आहे त्याचा अपेक्षित उत्पन्न येणार नाही त्यात घट झालेली आहे आणि अजून त्याच्याच उसाच्या बिलातून कपात करून तुम्ही देणार असाल तर मग तुम्ही आम्हाला मदतच देऊ नका आम्हाला गांजा आणि आपू लावायची परवानगी द्या आम्ही तुम्हाला कोणतीही मदत मागत नाही फळबाग असे कुठल्या कुठल्या याच्या संदर्भावर पंचनामे करण्यासाठी आता द्राक्षाचे आणि डाळिंबाचे पंचनामे करण्यासुद्धा हे अधिकारी टाळाटाळ करत आहेत ते सांगत आहेत की फळावर बाग नाही परंतु बाग फळावर येण्याआधी त्याची पूर्वतयारी होणं गरजेचं असते त्याला गावखात घालणं असेल त्याला ताण देणं असेल त्या ठिकाणी त्याची नवती काढणं असेल त्याची फुलगळ पानगळ करणं या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याशिवाय निसर्गानं साथ दिल्याशिवाय पुढचं पीक शेतकऱ्याच्या हातात येत नसतं त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं सरसकट पंचनामं झालं पाहिजे शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजार रुपयाची मदत मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आपली भूमिका काय असेल हे सगळं मान्य आज राजू शेट्टी साहेब सोलापूर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत आहेत जर सरकारने शेतकऱ्यांसाठी समाधानकारक निर्णय नाही घेतले तर आम्ही सर्व राज्यभर शेतकऱ्यांना सोबत घेऊन रस्त्यावर उतरू आणि या सरकारला आणि या मंत्र्यांना सोळकी पोळ करूच पडल्याशिवाय स्वस्त बसणार नाही